नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Economic Study या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मागच्या लेक्चर्समध्ये आपण UPSC MPSCवर आधारित 1 ते 30 प्रश्न पाहिलेले होते. आजच्या लेक्चर्समध्ये आपण 31 ते 50 पर्यंतचे संपूर्ण प्रश्न पाहणार आहोत. हे प्रश्न कशावर आधारित आहे? तर संपूर्ण पंचवार्षिक योजना जी आहे त्याच्यावर आधारित आहे, नियोजन आयोगावरती आधारित आहे. याचा फायदा तुम्हाला MPSC UPSCमध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात किंवा असतात आणि ते आपण कशा प्रकारे सॉल्व करायचे यावर आधारित आहे. आलं लक्षात? तर लेक्चरला सुरू करण्याअगोदर मी सर्व विद्यार्थी मित्रांना एकच सांगेल की तुम्ही लेक्चर्सला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. काय अडचण असेल तर तुम्ही कमेंट्सच्या माध्यमातून मला सांगू शकतात. ओके, तर चला आपण आपल्या लेक्चरला सुरुवात करूया. तर पहिला प्रश्न आहे म्हणजेच 31वा प्रश्न. आजच्या याच्यातला हा पहिला प्रश्न आहे लेक्चर्समधला आणि मागच्या लेक्चर्समध्ये आपण 30 प्रश्न अभ्यासले होते. तर आता हा 31वा प्रश्न आहे. तर बघा, पहिल्या पंचवार्षिक योजनेचे मुख्य उद्दिष्ट काय होते? तर पहिल्या पंचवार्षिक योजनेचे मुख्य उद्दिष्ट काय होते? सिंचन आणि ऊर्जा प्रकल्पांसह शेतीचा विकास. लक्षात? काय होतं पहिल्या पंचवार्षिक योजनेचे मुख्य उद्दिष्टे? तर सिंचन आणि ऊर्जा प्रकल्पासह शेतीचा विकास. प्रश्न दुसरा, भारतात एका योजनेला केव्हा सुट्टी मिळाली होती? म्हणजे एक असा काळ होता की त्यावेळेस पंचवार्षिक योजना किंवा योजनेचा काळ त्यावेळेस अर्थव्यवस्थेमध्ये राबवला गेलेला नव्हता. त्याला आपण कशाचा काळ म्हणतो? सुट्टीचा काळ म्हणतो. तर तो कोणता होता? 1966चा काळ होता. कोणता होता? 1966चा काळ. का? तर त्या काळी काय पडलेलं होतं? दुष्काळ पडलेला होता. काय पडलेला होता? दुष्काळ पडलेला होता. त्यामुळे कोणत्याही प्रकारची पंचवार्षिक योजना किंवा जो नियोजन आयोगाचे जेही काही नियमावली होती तर त्या वर्षी ती लागू केली गेली नव्हती. आलं लक्षात? पुढचा प्रश्न आहे, रोलिंग योजनेची कालावधी काय ठरवण्यात आला होता? रोलिंग योजनेचा कालावधी काय ठरवण्यात आला होता? आता तिथं प्रिंटिंग मिस्टेक आहे, होता होती अशा प्रकारचं झालेलं आहे, परंतु आपण वाचताना व्यवस्थित रीड करायचं आहे. लक्षात? तर पहा, रोलिंग योजनेचा कालावधी काय ठरवण्यात आलेला होता? तर काय ठरवण्यात आला होता? उत्तर आहे 1978 ते 83चा कालावधी. कोणता कालावधी? 1978 ते 83चा कालावधी. आता हा रोलिंग योजनेचा जो रोलिंग योजना आहे त्याविषयी सविस्तर आपण एक लेक्चर तयार केलेलं आहे, ते आपण पाहणार आहोत नंतर. आता फक्त आपण प्रश्नावलीच्या स्वरूपात पाहतो आहे, म्हणून आपण फक्त प्रश्न आणि उत्तर घेत आहोत. आलं लक्षात?
तर पहा पुढचा प्रश्न, रोलिंग योजनेची रणनीती कोणत्या पंतप्रधानांच्या काळात अवलंबली गेली होती? प्रश्न बघा पुन्हा, रोलिंग योजनेची रणनीती कोणत्या पंतप्रधानांच्या काळात अवलंबली गेली होती? तर कोणते पंतप्रधान होते तेव्हा? उत्तर आहे मोरारजी देसाई. काय आहे उत्तर? मोरारजी देसाई. पुढचा प्रश्न, रोलिंग प्लॅन हा किती वर्षासाठीचा योजना होती? म्हणजे रोलिंग प्लॅन जो हा योजना जी सरकारने राबवली होती ते किती वर्षासाठीची योजना होती ती? तर ती तिचा कालावधी किती वर्षाचा होता? एक वर्षासाठीची होती. किती वर्षाचा होता? एक वर्षासाठीचा होता. आलं लक्षात? पुढचा प्रश्न, रोलिंग प्लांटचे मूलभूत वैशिष्ट्य काय होते? रोलिंग प्लांटचे मुख्य वैशिष्ट्य काय होते? तर उत्तर आहे किमतीमधील वार्षिक चढउतार आणि लक्ष्य निश्चित करताना प्रमुख आर्थिक घडामोडींचा साठी. म्हणजे हे मुख्य उद्दिष्ट होते त्यांचं. काय मूलभूत उद्दिष्ट होतं? किमतीमधील वार्षिक चढउतार आणि दुसरं म्हणजे काय? लक्ष्य निश्चित करण्यासाठीचं आर्थिक घडामोडीचं होतं त्यांचं उद्दिष्ट. आलं लक्षात? किंवा वैशिष्ट्य होतं त्यांचं. पुढचा प्रश्न आहे, तिसऱ्या योजनेनुसार कोणकोणते काम हे नियोजन आयोगाचे आहे? पुढचा प्रश्न काय आहे? तिसऱ्या योजनेनुसार कोणते काम हे नियोजन आयोगाचे आहे? तर कोणते काम आहे नियोजन आयोगाचे? तर उत्तर आहे योजना तयार करणे हे नियोजन आयोगाचे काम आहे. पुढचा प्रश्न पाहणार आहोत आपण. बघा 38वा प्रश्न किंवा आजच्या लेक्चरचा 8वा प्रश्न, प्लांट इकॉनॉमिक दिसत आहे का पहा. Plant economy for India, plant economy for India हे पुस्तक कोणी लिहिलेले आहे? तर प्लांट इकॉनॉमी हे पुस्तक कोणी लिहिलेलं आहे? एम विश्वेश्वरय्या यांनी लिहिलेले आहे. कोणी लिहिलेलं आहे? एम विश्वेश्वरय्या यांनी लिहिलेलं आहे. पुढचा प्रश्न, भारतीय अर्थव्यवस्थेचे जागतिकीकरण हे कसे आहे? काय प्रश्न आहे? भारतीय अर्थव्यवस्थेचे जागतिकीकरण हे कसे आहे? कसे आहे तर ते त्याचं उत्तर आहे इतर देशांशी आर्थिक संबंधावरती किमान संभाव्य निर्बंध असे असणे असे आहे. कसे आहे भारतीय अर्थव्यवस्थेचे जागतिकीकरण? तर इतर देशांशी जो आपण आर्थिक संबंध आहे आपला, बरोबर ना, त्याच्यावरती किमान संभाव्य कसे आहेत आपण निर्बंध लादले आहेत. काही प्रमाणात आपण जागतिकीकरण करताना इतर देशांवरती काय केलेले आहेत आपण निर्बंध लावलेले आहेत. आलं लक्षात तुम्हाला? अशा प्रकारची आपली भारतीय अर्थव्यवस्था आहे. तर पुढचा प्रश्न, कोणती संस्था ही पंचवार्षिक योजनेचा प्रस्तावना अंतिम स्वरूप देत होती? प्रश्न काय आहे? कोणती संस्था ही पंचवार्षिक योजनेचा प्रस्तावना अंतिम स्वरूप देत होती? तर कोणती होती ती संस्था? राष्ट्रीय विकास परिषद. कोणती होती? राष्ट्रीय विकास परिषद.
पुढचा प्रश्न आहे, वार्षिक केंद्रीय अर्थसंकल्प तयार करणे कोणते काम हे नियोजन आयोगाच्या कर्तव्यात नाही? प्रश्न काय आहे? वार्षिक केंद्रीय अर्थसंकल्प तयार करणे. <clears throat> Sorry, हा प्रश्न लिहिताना थोडासा प्रिंटिंग मिस्टेकमध्ये झालेला आहे. हा प्रश्न आपण वाचताना कसा वाचायचा आहे 41वा प्रश्न? तर पहा, कोणते काम हे नियोजन आयोगाच्या कर्तव्यात नाही? प्रश्न काय आहे? कोणते काम हे नियोजन आयोगाच्या कर्तव्यात नाही? तर कोणते काम हे नियोजन आयोगाच्या कर्तव्यामध्ये नाही आहे? तर वार्षिक केंद्रीय अर्थसंकल्प तयार करणे. काय आहे उत्तर? वार्षिक केंद्रीय अर्थसंकल्प तयार करणे हे काम नियोजन आयोगाच्या कर्तव्यामध्ये नाही असं सांगितलेलं आहे. आलं लक्षात? प्रश्न समजला तुम्हाला? पुन्हा एकदा आपण तो प्रश्न रीड करणार आहोत. पहा, आता तुम्हाला थोडंसं रफ करूनच दाखवते, म्हणजे तुम्हाला लक्षात येऊन जाईल की कोणतं कुठून वाचायचं आहे तो प्रश्न. हे बघा, हे इथपर्यंत आपल्याला हे उत्तरच इथं लिहिलं गेलेलं आहे, त्याच्यामुळे हे वाचायचं नाही आहे. ओके, आपला प्रश्न कुठून सुरू होतो? थांबा, पुन्हा एकदा दाखवून देते. पुन्हा एकदा दाखवते आहे, थांबा. आपले प्रिंटिंग मिस्टेक होऊन गेलेली आहे, त्याच्यामध्ये आपण तो प्रश्न बाकीचा उत्तरामध्येच येऊन गेलेला आहे. ते पहा, म्हणजे प्रश्नामध्येच उत्तर येऊन गेलेलं आहे. हे इथपर्यंत आपण रफ केलेलं आहे. हे बघा, हे उत्तर येऊन गेलेलं आहे. इथून नाही, प्रश्न वाचताना बघा, आता आपण इथून वाचू. कोणते काम हे नियोजन आयोगाच्या कर्तव्यात नाही? तर कोणते काम नाही आहे? तर वार्षिक केंद्रीय अर्थसंकल्प तयार करणे हे काम नियोजन आयोगाचे कर्तव्य नाही आहे. आलं लक्षात तुम्हाला? प्रश्न समजला? पुढचा प्रश्न घेऊया आपण आता. भारतीय नियोजनाच्या उपलब्धमध्ये कोणत्या गोष्टींचा समावेश करू शकतो? प्रश्न पहा, भारतीय नियोजनाच्या उपलब्धतेमध्ये कोणत्या गोष्टींचा समावेश करू शकतो? तर कशाचा समावेश करू शकतो? मजबूत पायाभूत सुविधांचा विकास व उद्योग आणि निर्यातींचे विविधीकरण. आलं लक्षात? काय करू शकतो आपण? मजबूत पायाभूत सुविधांचा विकास व उद्योग आणि नियोजनाचे विविधीकरण हे आपण काय करू शकतो? भारतीय नियोजनाच्या उपलब्धतेमध्ये या गोष्टींचा समावेश आपण करू शकतो. समजला प्रश्न? पुढचा प्रश्न आहे, कोणत्या गोष्टींमुळे भारतीय अर्थव्यवस्था ही विकसनशील असल्याचे दर्शवते? प्रश्न काय आहे? कोणत्या गोष्टीमुळे भारतीय अर्थव्यवस्था ही विकसनशील असल्याचे दर्शवले जाते? म्हणजे आपल्याला कशावरून समजते की आपली भारतीय अर्थव्यवस्था ही विकसनशील आहे? तर पहिला पॉईंट काय आहे? व्यवसाय प्रामुख्याने शेती. म्हणजे आपला देशाचा प्रमुख व्यवसाय काय आहे? शेती आहे. काय व्यवसाय आपला? शेती आहे.
पहिला व्यवसाय काय आपला? शेती आहे. पहिला व्यवसाय शेती. दुसरं काय? तीव्र बेरोजगारी. काय आपल्या देशामध्ये बेरोजगारी आहे. त्यानंतर काय आहे? मानवी भांडवलाची खराब गुणवत्ता. म्हणजेच काय? मानवी भांडवल आहे आपल्याकडे, श्रमिक आहे, परंतु तेवढी कर्तबगारी लोकसंख्या आहे का? तर नाही. काही कशी आहे लोकसंख्या? तर ते काम करत नाही. करती लोकसंख्या कशी आहे? कमी आहे. आणि शेवटचं आहे ते प्रथिनांची दरडोई उत्पन्न कमी. दरडोई उत्पन्न कसं असतं? प्रथिनांचं कमी असतं. अशा प्रकारची ही आपली भारतीय अर्थव्यवस्था आहे. म्हणून आपल्या भारतीय अर्थव्यवस्था कशी आहे? विकसनशील आहे. आलं लक्षात तुम्हाला? आपल्याला कशावरून समजते भारतीय अर्थव्यवस्था ही विकसनशील आहे? तर याचे हे चार कारणं आहेत. काय आलं? ही चार कारणं आहेत. पहिलं कारण आहे व्यवसाय. व्यवसाय जो आहे आपला प्रामुख्याने व्यवसाय काय आहे? शेती आहे. आलं लक्षात? दुसरं काय आहे? ती तीव्र बेरोजगारी. लोकसंख्या जास्त प्रमाणात असल्यामुळे आपल्या देशामुळे तेवढा रोजगार आहे का लोकांना? तर नाही आहे. तर दुसरा तीव्र बेरोजगारी. त्याच्यानंतर तिसरं कारण आहे मानवी भांडवलीचा खराब गुणवत्ता. मानवी भांडवल जे आहे आपल्याकडे, म्हणजे करती लोकसंख्या कमी आणि म्हणजे साक्षर कमी, निरक्षर जास्त, किंवा मग आरोग्य लोकांचं चांगलं, काहींचं जास्तीत जास्त प्रमाणात खराब, अशा प्रकारची ही काय आहे आपली अर्थव्यवस्था आहे. आणि चौथं आहे त्याच्यातलं प्रथिनांची दरडोई, म्हणजेच काय? कमतरता असं आपण म्हणू शकतो त्याला. आलं लक्षात? पुढचा प्रश्न पाहणार आहोत आपण आता. पहा, पुढचा प्रश्न आहे, दादाभाई नौरोजींची त्याच्या पुस्तकात भारतातील संपत्तीचे विचारणाविषयीचे सिद्धांत काय मांडला होता? म्हणजे दादाभाई नौरोजी यांनी त्यांच्या पुस्तकामध्ये भारतातील संपत्तीचे विचारांविषयीचा सिद्धांत काय मांडला होता? काय मांडला होता? तर भारतामध्ये काय आहे? गरिबी व ब्रिटिश राजवट आहे. काय आहे भारतामध्ये? गरिबी आहे आणि ब्रिटिश राजवट आहे. हे कोणी मांडलं होतं? दादाभाई नौरोजी यांनी आपल्या पुस्तकामध्ये संपत्तीचे विचारधारा या सिद्धांताच्या पुस्तकांमध्ये त्यांनी मांडलं होतं. कोणी? दादाभाई नौरोजी यांनी मांडलं होतं. आलं लक्षात? पुढचा प्रश्न आहे आपला, कोणते भारतीय नियोजनाचे दीर्घकालीन उद्दिष्ट म्हणून ओळखले जाऊ शकतं? बघा काय विचारलं आहे, कोणते भारतीय नियोजनाचे दीर्घकालीन उद्दिष्ट म्हटलं जाऊ शकतं? तर कोणतं म्हटलं जाऊ शकतं? स्वावलंबन व उत्पादन रोजगार निर्मिती. हे भारतीय नियोजनाचे काय दीर्घकालीन उद्दिष्ट आहे. हे दीर्घकालीन उद्दिष्ट आपलं काय आहे? स्वावलंबन. म्हणजे आपला देश कसा बनवायचा आहे, भारत कसा बनवायचा आहे? स्वावलंबी बनवायचा आहे. लक्षात? आणि दुसरं मेन म्हणजे उत्पादन रोजगार निर्मिती, लोकांना जास्तीत जास्त रोजगार मिळावा हे आपल्या भारतीय नियोजन आयोगाचे प्रमुख आणि दीर्घकालीन असं उद्दिष्ट आहे. आलं लक्षात? पुढचा प्रश्न आहे, कोणत्या पंचवार्षिक योजनेने मानवी विकासाला सर्व विकासात्मक प्रयत्नांचा गाभा म्हणून मान्यता दिलेली आहे? पुढचा प्रश्न काय आहे आपला? कोणत्या पंचवार्षिक योजनेने मानवी विकासाला सर्व विकासात्मक प्रयत्नांचा गाभा म्हणून मान्यता दिलेली आहे? तर कोणती पंचवार्षिक योजना आहे ती? आठवी पंचवार्षिक योजना. कोणती पंचवार्षिक योजना? आठवी पंचवार्षिक योजना. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या पंचवार्षिक योजनेने दुर्बल घटकांना प्राधान्य देण्यात आलेले आहे? तर कोणत्या दुर्बल घटकांना पंचवार्षिक योजनेमध्ये प्राधान्य देण्यात आले? कोणत्या योजनेमध्ये दुर्बल घटकांना? तर पाचवी पंचवार्षिक जी योजना होती त्याच्यामध्ये कशाचा समावेश करण्यात आला होता? तर जास्तीत जास्त भर कशावर होता? तर दुर्बल जे घटक आहे, म्हणजे समजा आता रोजगार निर्मिती नाही आहे किंवा आपला देश भारत स्वावलंबन नाही आहे, बरोबर की नाही? म्हणजे रोजगाराची कमतरता आहे, त्यामुळे त्या घटकांवरती लक्ष दिले. गरिबी हटाव, गरिबी कशा प्रकारे आपल्याला कमी करता येईल देशातली, ह्यावरती सर्वात जास्त अर्थव्यवस्थेमध्ये म्हणजे पंचवार्षिक योजनेमध्ये त्याच्यामध्ये समावेश करण्यात आला होता. पंचवार्षिक योजनेमध्ये अर्थव्यवस्थेचं उद्दिष्ट काय होतं? जो बजेट सादर करण्यात आला होता त्याच्यामध्ये काय सांगण्यात आलं होतं की जास्तीत जास्त कोणत्या घटनेकडे लक्ष द्यायचं, की जे गरीब घटक आहेत, म्हणजेच काय ज्यांना रोजगार प्राप्त झाला नाही त्यांना रोजगार कसा आपल्याला देता येईल, या घटकांकडे लक्ष देण्यात आले होते. देशातील गरिबी कशी कमी करता येईल ह्या गोष्टीकडे लक्ष देण्यात आलेले होते. आलं लक्षात? हे पंचवार्षिक योजनेचं काय होतं? उद्दिष्ट होतं. आलं लक्षात? किंवा पंचवार्षिक योजनेमध्ये याला सर्वात जास्त प्राधान्य देण्यात आलं होतं. पुढचा प्रश्न आहे, दुसऱ्या पंचवार्षिक योजनेवर कशावरती अधिक भर दिलेला होता? तर दुसऱ्या पंचवार्षिकमध्ये औद्योगिकरणावरती भर होता. कशावरती? औद्योगिकरणावरती भर होता. पुढचा प्रश्न आहे, दुर्गापूर भिलाई प्रकल्प आहे तो, दुर्गापूर भिलाई आणि राऊंडकेला येथील पोलाद प्रकल्प, राऊंडकेला येथील पोलाद प्रकल्प हा कोणत्या काळात स्थापन करण्यात आला होता? दुर्गापूर भिलाई प्रकल्प आणि राऊंडकेला प्रकल्प, पोलाद प्रकल्प जो आहे तो कोणत्या काळात स्थापन करण्यात आला होता किंवा कोणत्या योजनेच्या काळात स्थापन करण्यात आला होता? तो दुसरी पंचवार्षिक जी योजना आहे त्या काळामध्ये हा स्थापन करण्यात आला होता. आलं लक्षात तुम्हाला? दुसऱ्या पंचवार्षिक योजनेच्या काळात हा स्थापन करण्यात आला होता. आपल्या लेक्चरचा आता शेवटचा प्रश्न बघणार आहोत आपण. पहा, भारतीय पंचवार्षिक योजनांसाठी कोणत्या रणनीतीचा अवलंब करण्यात येतो? शेवटचा प्रश्न आहे, काय आहे? भारतीय पंचवार्षिक योजनांसाठी कोणत्या रणनीतीचा अवलंब करण्यात येतो? तर कोणत्या रणनीतीचा अवलंब करण्यात येतो? तर पहिलं आहे अर्थव्यवस्थेचे पुनर्वसन, दुसरं औद्योगिक विकास आणि तिसरं आहे संतुलित वाढ. पंचवार्षिक योजनेचं मुख्य उद्दिष्ट किंवा सर्वात महत्त्वाची ही पंचवार्षिक योजना आखण्यामागे उद्दिष्ट काय होतं? तर ही पंचवार्षिक योजना आखण्यामागे उद्दिष्ट असं होतं की अर्थव्यवस्थेचं पुनर्वसन केलं पाहिजे. म्हणजे आपली जी विकसनशील अर्थव्यवस्था आहे ती विकासाच्या मार्गाने कशी वाटचाल करेल याकडे लक्ष देण्यात आलं होतं. दुसरं मेन म्हणजे अजून दुसरी जी <clears throat> योजना आखण्यात आली होती, दुसरी पंचवार्षिक योजना, त्याच्यामधलं महत्त्वाचं उद्दिष्ट काय होतं? औद्योगिक विकास. देशामध्ये शेतीसोबतच औद्योगिक विकासामध्ये वाढ कशा प्रमाणात होईल, म्हणजे देश विकसनशीलकडून विकासाकडे कसा जाईल याकडे लक्ष केंद्रित करण्यात आलं होतं. आणि तिसरं म्हणजे संतुलित विकास, देशाचा भारत देशाचा संतुलित विकास कशा पद्धतीने होईल याकडे लक्ष केंद्रित करण्यात आलेले होते. लक्षात? आज आपण संपूर्ण टोटल किती प्रश्न पाहिले? 20 प्रश्न पाहिले. ही संपूर्ण प्रश्न कशावरती आधारित होती? तर आपण संपूर्ण पंचवार्षिक योजनावर आधारित, नियोजन योजनांवरती आधारित हे प्रश्न पाहिलेले आहेत. 20 टोटल प्रश्न आहेत. तुम्हाला MPSCमध्ये किंवा नेट सेट परीक्षा, ज्याही तुम्ही सरळ सेवा भरतीच्या परीक्षा असतील, स्पर्धा परीक्षा असतील, त्या स्पर्धा परीक्षांसाठी सुद्धा हे आवश्यक आहे किंवा विचारलेच जातात कंपल्सरी. याच्यापैकी 5-6 प्रश्न तरी असतातच असतात. म्हणून सर्व विद्यार्थ्यांनी हे लेक्चर्स ऐका. 20-20 प्रश्न आपण जर सराव करत गेलो तर नक्कीच माझ्या मते तुम्हाला परीक्षेमध्ये याचा फायदा होणार आहे. आलं लक्षात? त्याचबरोबर आपल्या मित्रमैत्रिणींनासुद्धा ते शेअर करत चला की जेणेकरून त्यांनाही त्याचा लाभ घेता येईल. आलं लक्षात? काही अडचण असेल तर तुम्ही मला कमेंट्सच्या माध्यमातून विचारू शकतात. लेक्चर आवडले असेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. जर काही अडचण असेल तर कमेंटच्या माध्यमातून तेही कळवा. नेक्स्ट लेक्चरमध्ये सुद्धा आपण असं स्पर्धा परीक्षेचं लेक्चर्स घेणार आहोत. आलं लक्षात? आतासाठी thank you, धन्यवाद.